श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या आहे माघ पौर्णिमा. माघ पौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की माघ पौर्णिमेला आपल्याला कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर सेवा करत असताना काही छोट्या मोठ्या गोष्टीसुद्धा सांगणार आहे, जसं की माता लक्ष्मीला कोणत्या रंगाचं फूल अर्पण करावं, त्याचबरोबर माता लक्ष्मीला कोणता नैवेद्य अर्पण करावा की ज्याच्यामुळे ते आपल्याला आपल्यावरती अधिकाधिक प्रसन्न होईल. उद्याचा जो दिवस आहे तो आपल्या सर्वांसाठीच अतिशय महत्त्वाचा आहे, कारण पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना प्रसन्न करून घेण्यासाठीच असते आणि त्याच्यामुळे आपल्याला काही सेवा किंवा काही उपाय जे आहे ते घरामध्ये करायचे आहे, ज्याच्यामुळे आपली भरभराट होते, सुखसमृद्धी आपल्या घरामध्ये येत असते. माघ पौर्णिमा जेव्हा असते तेव्हा असं म्हटलं जातं की स्नानासाठी देवसुद्धा पृथ्वी तलावरती येत असतात. तर त्याच्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये किमान गंगाजल टाकून तरी आपण आंघोळ करावी. गंगेमध्ये स्नान करायला जाणं शक्य असेल तर नक्की आपण चार पाचच्या दरम्यान पहाटे जाऊ शकता उद्याच्या दिवशी, कारण खुद्द देवतासुद्धा तिथे येत असतात आणि त्याच्यामुळे ही जी माघ पौर्णिमा आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. तर उद्याच्या दिवशी आपल्याला काय काय गोष्टी करायच्या आहेत. सर्वात प्रथम सकाळी उठल्यानंतर आपलं घर स्वच्छ करायचं, आंघोळ करायची, आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं, त्याच्यानंतर आपल्या देवांची पूजा करायची, देवांना स्वच्छ आंघोळ घालायची. देवांना आंघोळ घालत असताना सुद्धा आपल्याला त्या पाण्यामध्ये सुद्धा थोडंसं गंगाजल घालायचं आहे आणि मग देवांना आंघोळ घालायची आहे. त्याचबरोबर आपलं जे मुख्यद्वार आहे ते छान असं सजवायचं आहे. छान सजवायचं म्हणजे काय की आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे, त्याच्यावरती छान अशी रांगोळी काढायची आहे. वेगवेगळे चिन्ह जसं की स्वस्तिक असेल, ओम असेल, लक्ष्मीची पावलं असतील, शंख असेल, अशी वेगवेगळी चिन्ह जी आहेत ती तिचा साचा बऱ्याच वेळा भेटतो, तर तसा साचा असेल तुमच्याकडे तर त्याने रांगोळी काढली तरी हरकत नाही. परंतु या ज्या गोष्टी आहेत तुम्ही मुख्यद्वारावरती जर काढत असाल तर तुमच्या मुख्यद्वारामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होत असते. बाहेरून येणारी व्यक्ती जी आहे ती सुद्धा सकारात्मक ऊर्जा घेऊनच आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्याचबरोबर आपल्या घरातील जे कोणी व्यक्ती बाहेर जातात, बाहेर गेल्यानंतर आपल्याला माहीत आहे बाहेरच्या वातावरणामध्ये ताणतणाव असतो, बऱ्याचशा नकारात्मक गोष्टी असतात आणि त्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या घरचे माणसंच ब घरामध्ये घरापर्यंत घेऊन येतात. परंतु जेव्हा आपलं मुख्यद्वार सजलेलं असेल, छान असेल, तेव्हा त्यांचंसुद्धा मन तिथे बघून प्रसन्न होतं आणि ज्या निगेटिव्ह गोष्टी आहेत, वाईट गोष्टी आहेत बाहेरच्या, त्या तिथेच ते विसरून जातात आणि सकारात्मक ऊर्जेने आतमध्ये प्रवेश करतात. त्याचबरोबर बाहेर येणारे जाणारे लोकंसुद्धा आपल्या घराकडे पॉझिटिव्ह नजरेने बघतात. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये कुणा घरामध्ये कुणाला वाईट दृष्ट लागत नाही किंवा घरामध्ये काहीही त्रास जे आहे ते होत नाही. त्याच्यामुळे आपल्याला उंबरठ्यावरती लेपन करायचं आहे, छान रांगोळी काढायची आहे. उद्या सकाळ संध्याकाळ आपल्या मुख्यद्वारावरती आपल्याला तुपाचा दिवा एक प्रज्वलित करायचा आहे. आज संध्याकाळी केला तरीसुद्धा चालेल, कारण आजसुद्धा पौर्णिमाच आहे. पौर्णिमा तीन वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होत आहे. त्याच्यामुळे आपण ज्या काही सेवा करायच्या आहेत तर त्यांना आजपासून सुरुवात करू शकतो. आता आपल्याला जसा वेळ मिळेल त्या पद्धतीने आपण या सेवा ज्या आहेत त्या करण्याचा प्रयत्न करायचा आहे. satyanarayanpooja सुद्धा आपल्याला करायची आहे. तर आता ती satyanarayanpooja जी आहे तर ती तुम्हाला आज शक्य असेल तर आज करा, उद्या शक्य असेल तर उद्या करा, काहीही हरकत नाही. कारण आपल्या सनातन धर्मामध्ये असं म्हटलं जातं की सूर्याने पाहिलेली जी गोष्ट असते, म्हणजे जी पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, तर ती आपण पाळत असतो. तर त्याच्यामुळे उद्याचा संपूर्ण दिवससुद्धा पौर्णिमा आहे. तुम्हाला जर आज शक्य नाही झालं सत्यनारायण, उद्या करू शकता. उद्या जर काही काम असेल, उद्या जर होणं शक्य नसेल तर आजसुद्धा तुम्ही सत्यनारायण करू शकता. आणि त्याचबरोबर आपल्याला आपल्या घरामध्ये आपली जेव्हा फरशी पुसणार आहात तेव्हासुद्धा सर्व निगेटिव्हिटी निघून जावी म्हणून आपल्या फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि आपली फरशी जी आहे ती पुसायची आहे, किंवा कापराच्या वड्या ज्या आहेत त्या थोड्याशा उकळून घ्यायच्या आहेत आणि त्या पाण्याने आपली फरशी पुसायची आहे. कारण या सर्व गोष्टींमध्ये नकारात्मक ऊर्जा बाहेर टाकण्याची खूप ताकद असते. त्याचबरोबर तुम्ही पिवळी मोहरीसुद्धा पाण्यामध्ये टाकून आपलं घर जे आहे ते स्वच्छ करू शकता. उद्याच्या दिवशी माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची जेवढी जास्तीत जास्त सेवा करता येईल तेवढी जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची आहे. विष्णू सहस्रनाम म्हणू शकता, त्याचबरोबर माता लक्ष्मीची महालक्ष्मी अष्टकम तुम्ही म्हणू शकता. त्याच्यानंतर श्री सुक्तमचा पाठ करू शकता. आपल्या घरामध्ये श्री सुक्तम म्हणणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे, खूप चांगली सेवा आहे. व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकता, त्याच्यानंतर कनकधारा स्तोत्र तुम्ही म्हणू शकता. अशा ज्या काही सेवा तुम्हाला करता येतील ना आज आणि उद्या, आज संध्याकाळी वेळ मिळेल तसा बघा, उद्या सकाळी, उद्या संध्याकाळी जसा वेळ मिळेल तशा या सेवा ज्या आहेत त्या करून टाका. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये जर श्रीयंत्र असेल तर त्या श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करा. श्री सुक्तमचा पाठ करत करत आपण श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करू शकतो. जर शक्य नसेल तुम्हाला श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करणं, तर खूप वेळ नसेल, श्रीयंत्र असेल पण खूप वेळ नसेल तर आपण त्याच्यावरती नवार्णव मंत्र म्हणत म्हणत कुंकुमार्चन करू शकतो. एक माळ जप करत करत आपण नवार्णव मंत्र म्हणत म्हणत कुंकुमार्चन करायचं आहे, कारण या सेवांना विशेष महत्त्व आहे. पौर्णिमा तिथीला ज्या घरामध्ये श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन केलं जातं त्या घरामध्ये नेहमी नेहमी लक्ष्मी त्या घरामध्ये वास करत असते. आपण म्हणतो की ने लक्ष्मी चंचल आहे, लक्ष्मी निघून जाते, परंतु तुम्ही जर त्या सेवा केल्या तर लक्ष्मी नक्कीच तुमच्या घरामध्ये स्थिर होऊ शकते. पौर्णिमा तिथी अतिशय महत्त्वाची आहे, त्याच्यामुळे श्रीयंत्र असेल तर त्याच्यावरती कुंकुमार्चन करा. देवीचा मूर्ती असेल, देवीचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्याच्यावरती सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. सेवा तुम्ही मनापासून करा, कशावरही केली तरीसुद्धा ती महत्त्वाचीच मानली जाते आणि तिचं फळ जे आहे ते आपल्याला भेटतच असतं. माघ पौर्णिमा ही अशी पौर्णिमा आहे की जेव्हा तुम्ही माघ पौर्णिमेच्या दिवशी काही सेवा करता माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि सत्यनारायण देवतेची, त्यावेळी तुम्हाला त्या सेवेचं फळ बत्तीस पटीने जास्त मिळत असतं आणि म्हणून पौर्णिमेला आपल्याला सेवा करायच्या असतात. तर आपल्याला या ज्या सेवा आहेत त्या करायच्या आहे. माता लक्ष्मीसाठी विशेष करून उद्या पांढऱ्या रंगाची खीर म्हणजे पा खीर जी आहे तिचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही कोणतीही खीर बनवू शकता, तांदळाची बनवू शकता, शेवयांची बनवू शकता किंवा मखाण्याची खीर, कारण मखाण्याची खीर माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असते. त्याचबरोबर माता लक्ष्मीला असतात प्रिय ते लाल रंगाचं फूल, परंतु तुम्ही उद्याच्या दिवशी पांढऱ्या रंगाचं फूल माता लक्ष्मीला अर्पण करा. उद्याच्या दिवसाला विशेष महत्त्व आहे आणि उद्या पांढऱ्या रंगाचं फूल जर तुम्ही अर्पण करत असाल तर माता लक्ष्मीचे आशीर्वाद आपल्याला नक्की प्राप्त होत असतात. त्याचबरोबर satyanarayanpooja, खूप जणींचे सत्यनारायण पूजेचे अनुभव आहे, त्या सांगत असतात आणि खूप सारा बदल जो आहे तो त्यांच्या घरामध्ये घडून येत असतो. तर प्रत्येकाच्या घरामध्ये असा बदल घडून यावा, लक्ष्मी स्थिर राहावी किंवा लक्ष्मी यावी यासाठी तुम्ही ह्या ज्या गोष्टी आहेत त्या नक्की करायला पाहिजे. आणि माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांची जेवढी जास्त सेवा करू तेवढी कमीच होणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला उद्याचा दिवस आहे, आजचा दिवस आहे, जेवढं जमेल तेवढ्या सेवा करण्याचा प्रयत्न नक्की करा. I hope की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.